हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत तर कमेंट करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकीची धामधूम जोरदार सुरू आहे. त्यात धुळे शहरही मागे नाही, धुळे महानगरपालिका सुद्धा मागे नाही. जो तो आपापल्या परीने उमेदवार उभे केलेत, उमेदवार मिळाले किंवा उमेदवार पदाधिकारी यांना पक्षाने तिकीट दिली. परंतु काल परवापासून धुळे शहरात एक वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. चित्र काय आहे? बीजेपीचे एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, 4 सीट बिनविरोध निघाले. वरून बीजेपीचे धुळे शहराचे आमदार असं म्हणतात की 10 ते 12 ठिकाणी बिनविरोध बीजेपीचे सीट निघतील. आणि दुसऱ्या बातम्या अशा येत आहेत की ज्या विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज भरले आहेत त्यांच्या घरी जाऊन बीजेपीचे पदाधिकारी विरोधी पक्षाच्या उमेदवाराला दमदाटी करून अर्ज मागे घ्या, नाही तर तोडून टाकू, फोडून टाकू असं सांगत आहेत. म्हणून सवाल तर उपस्थित होणारच. म्हणून सवाल उपस्थित राहतात की तुमचे महाराष्ट्रात सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे आणि तुम्हाला बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, तुम्हाला या धुळे शहराने महापालिकेत गेल्या वेळेस महापालिकेत 52 पेक्षा जास्त नगरसेवक दिले होते, म्हणून ही गुरमी आली का असं सर्वत्र बोललं जात आहे. असं कृत्य तुमच्या हातून जर होत असेल तर हे कृत्य लोकशाहीला किती घातक आहे. बीजेपीचे 4 सीट बिनविरोध निघाले, असं बिनविरोध निघाले, बिनविरोध निघाले नाही तर सीट बिनविरोध काढले. कशाच्या जोरावर? कशाच्या जोरावर? धुळे शहर विचार आहेत, कशाच्या जोरावर तुम्ही बिनविरोध काढले? त्याला उत्तर आहे मनी, मसल पॉवर.
कशाच्या जोरावर? मनी, मसल, पॉवर या जोरावर तुम्ही बिनविरोध. बिनविरोध कशाला म्हणतात? तर तुमच्या बीजेपीच्या उमेदवाराच्या विरोधात कोणीच अर्ज दाखल केला नाही, तर तुमच्या उमेदवाराच्या विरोधात अर्ज दाखल न करणे म्हणजे तुमच्या उमेदवाराची त्या प्रभागात किती इज्जत आहे, किती मान आहे. त्यावरून त्याच्या विरोधात एकही अर्ज दाखल झाला नाही, परंतु तुम्ही सर्रासपणे पैसे फेकून, दमदाटी देऊन अर्ज मागे घ्यायला सांगता. या संदर्भात दोघे शिवसैनिक काय म्हणतात ऐका जरा.
आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, मर्दासारखं लढा, मैदानात उतरून लढा, शंडासारखं लढू नका. निवडणूक ही लोकशाहीचा एक महत्वाचा भाग आहे. भाजपवाल्यांनो, तुमच्यामध्ये निवडणूक लढण्याची धमक नाही का? किंवा लोकशाही पद्धतीने निवडणूक झाल्यास त्यामधून तुम्ही निवडून येणार नाही याची तुम्हाला शाश्वती नाही का? किंवा तुम्ही 7 वर्षात जे तुमचे काही तथाकथित विकास कामं केली असतील त्यावर मतदान मागण्याची तुमच्यात हिंमत नाही का? का म्हणून ज्या विरोधकांनी अर्ज भरले आहेत त्यांच्यावर प्रेशर करून, धमक्या देऊन, पैशांचा आमिष दाखवून, दडपशाही करून का म्हणून तुम्ही त्यांना माघार घेण्यास भाग पाडताय? एक काम असंच करा ना, मग सर्व इच्छुकांना एका मैदानात बोलवा आणि बोली लावा, औक्षण करा. 50 लाख, 60 लाख. धुळेकरांना मतदानाचा अधिकारच ठेवू नका. जो जास्त पैसे देईल त्याला नगरसेवक घोषित करून टाका. गेल्या वर्षामध्ये लोकांना जो मालमत्ता कर आकारला गेला त्याच्या बाबतीत तुम्ही का कधी बोलला नाही? ते ज्या लोकांनी त्यावेळेस नगरसेवक होते ज्यांनी ठराव मांडून मालमत्ता कर 10% वाढवला, तेच लोक आज भाजपमध्ये येऊन तिकीट घेऊन उभे आहेत. आज मालमत्ता करामुळे किती लोकांना भुर्दंड बसला आहे. धुळेकरांना माझं खरं आव्हान आहे की भाजपला मत करताना 10 वेळा विचार करा. त्यांनी ज्या पद्धतीने पैशांचा काळाबाजार चालवला आहे तुम्ही विचारही करू शकत नाही. हा जो पैशांचा पाऊस आहे हा कुठून आणणार, कुठून वसूल करणार? हे महानगरपालिकेतून, आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मग आहेच तुम्हाला या ना त्या प्रकारचे कर लावून तुमच्याकडून पैसे वसूल करणार. संबंधित यंत्रणेवर धाक बसण्यासाठी तिथे नगरसेवक गेले पाहिजे, ना की त्यांच्या गळ्यात गळ्यात हात घालून तुझा बी खिसा फुल माझा बी खिसा फुल अशा पद्धतीने वागले पाहिजे. प्रश्न मुळात इथंच येतो, मतदान ज्या पद्धतीने विकत घेऊन निवडून येतात लोक, त्याच पद्धतीने आज जे उमेदवारांनी अर्ज भरले आहेत त्यांना विकत घेऊन स्वतः घोषित नगरसेवक होऊन जात आहेत. 5 वर्षातून एकदाच येईल हे पैसे देणार, पैसे घ्या पण यांना मतदान करू नका. तर यांना धडा शिकवला. जो पैसे वाटेल त्याचे पैसे घ्या पण त्याला मतदान न करता जो तुमच्यासाठी, जो जनतेसाठी लढत असतो त्याला मतदान करा आणि त्याच्या माध्यमातून प्रभागाचा विकास करून घ्या. पैसे वाटणारा 2-5 हजार देणार, परंतु 5 वर्षात तुमच्याकडून ह्या ना त्या पद्धतीने इतके वसूल केलेले असतात की त्याच्या पुढे 2-5 हजार काहीच नसतात. म्हणून 5 वर्ष तुमच्या सेवेसाठी, तुमच्या संधीसाठी जो खरा भांडणार आहे त्यालाच तिथे पाठवा आणि यांचा माज उतरावा. 7 वर्षात जे पेरलंय ना ते बाहेर काढण्यासाठी तुम्हाला विरोधकांना तिथे नगरसेवक म्हणून पाठवावं लागेल. नाहीतर आज जी 26%ची 36% मालमत्ता कर तुम्हाला लावलाय ती उद्या 50% प्लस झाल्याशिवाय राहणार नाही. इतर जे 17 अधिक अधिक कर लावले त्या करांचा तर काही संबंधही नाहीये, पण त्या बाबतीत एकही जण बोलत नाही. या सर्वातून जर तुम्हाला सुटका मिळवायची असेल ना तर तुम्हाला मतदानाला विचारपूर्वक मतदान करावं लागणार आहे. ह्या भाजपने अशा पद्धतीने लोकशाही तुडवण्याचं काम चालवलेलं आहे. म्हणून धुळेकरांना नम्र आव्हान आहे माझं की मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा, आता नाही तर कधीच नाही. आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, मर्दासारखं लढा, मैदानात उतरून लढा, शंडासारखं लढू नका. निवडणूक ही लोकशाहीचा एक महत्वाचा भाग आहे आणि लोकांचा मतदानाचा अधिकार त्यांना राहू द्या, त्यांच्याकडून तो हिरावून नका घेऊ. कोणाला जिंकवायचं, कोणाला हरवायचं, कोणाची सत्ता आणायची हा निवडण्याचा अधिकार हा मतदारांचा आहे, तो धुळेकरांचा आहे, तो तुमचा नाहीये. धुळेकर बंधू भगिनींनो लक्षात ठेवा आणि मतदान बजावताना सर्व गोष्टींचा विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
निवडणूक सुरू असताना धुळे शहरामध्ये भाजपच्या गाव गुंडांकडून जे निवडणुकीमध्ये उमेदवारांनी भाग घेतलेला आहे त्यांच्या घरी येऊन दमदाटी करण्याचं काम या नालायक, भ्रष्ट, लबाड, चोर अशा भाजपच्या गुंडांकडून सुरू आहे. बोलायचं झालं तर प्रभाग क्रमांक 7 म्हणजेच नकाने वलवाडी भोकरव कॉलनी परिसर असा आमचा प्रभाग क्रमांक 7 आहे. या प्रभाग क्रमांकामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने अ, ब, क, ड या चारही जागांसाठी उमेदवार देण्यात आले आहे. यातच भाजपचे जे गुंड भाजपने घेतले, नामचीन गुंड धुळ्यातले, बलात्कारी, चोर, दरोडेखोर या गुंडांना पाठवून जे आमचे या ठिकाणचे उमेदवार आहेत दिनेश कोडी म्हणून आदिवासी समाजाचे ते ST category म्हणून ते उमेदवारी करतायत. तर त्या उमेदवाराच्या घरी या गुंडांनी 15-20 गुंड आले, गाव गुंडांनी त्यांना त्यांच्या घरच्यांना फॅमिलीला दमदाटी करू लागले की तू उद्या माघार घे, नाही तर तुझं आम्ही जीवाचं बरं वाईट करू. अशा प्रकारे दहशत निर्माण करण्याचं संपूर्ण धुळे शहरामध्ये काम करतायत. माझं त्या धुळे शहराच्या आमदारांना सांगणं आहे की तुम्ही स्वतः 1,16,000 मतांनी निवडून आलात, मग तुम्ही जर 1,16,000 मतांनी निवडून आलात तर तुम्ही नगरसेवकांसाठी बिनविरोध करण्यासाठी का प्रयत्न करत आहात? का तुम्हाला तुमच्या मतदारांवरती विश्वास नाही का?
विश्वास नसणारच, कारण की तुम्हाला हे मतदार धोबी पछाड देणार आहेत आणि असले नामर्दासारखे कामं करतात, आमच्या उमेदवारांच्या घरी पाठवतात. अहो आमदार साहेब, तुम्हाला हे शोभतं का असे नामर्दासारखी कामं करण्याची? संपूर्ण धुळे शहरामध्ये तुम्ही हेच कामं चालू केली. तुम्हाला पाठवायचं माझ्या घरी पाठवा तुमचे गावगुंड, मी बघतो कसे गावगुंड आहे तुमचेवाले. हां, त्यांच्या घरी येऊन महिलांना दमदाटी करण्याचं काम तुम्ही करत आहात या ठिकाणी. आणि हे आमच्याच प्रभागात नाही, प्रत्येक प्रभागामध्ये हा जो प्रभाग आहे हा प्रभाग अतिशय चांगला उच्च शिक्षित लोकांचा भरलेला प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये असं जर तुम्ही गुंडगिरी करून दहशत निर्माण करत आहात तर तुम्हाला आम्ही तोडीस तोड उत्तर देऊ. तुमची गाठ या भूषण पाटलासोबत आहे, कशाला म्हणून तुम्ही उमेदवारांच्या घरी जाऊन दमदाटी करत आहात? हे तुम्ही ते धुळ्याला महाराष्ट्राला बिहार होऊ पाहत आहात का? जरा विचार करा मतदारांनो, हे अशा प्रकारे गुंड पाठवून उमेदवारांच्या घरी माघार घेण्यासाठी भाग पाडण्याचं काम करत आहात, काम करत असतील तर यांना याच ठिकाणी दाबून मारण्याचं काम, ठेसून काढण्याचं काम आपल्याला आज करायचं आहे. नाहीतर या पुढे पुढे निवडणूकही होऊ देणार नाही आणि मतदाराला देखील बाहेर निघू देणार नाही. अशी घाणेरड्या प्रकारची हे षडयंत्र रचून आपल्याला संपवण्याचं काम करतील. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहा. आपल्या आजूबाजूला जर एक सुशिक्षित चांगला पक्षाचा उमेदवार उभा राहत असेल, त्याच्या घरी जर कुणी दमदाटी करायला येत असेल तर आजूबाजूच्या लोकांनी येऊन त्याला जरा सपोर्ट करा आणि त्या गुंडांना पळवून लावा. एवढंच बोलतो आणि मी पुनश्च सांगू इच्छितो, भाजपच्या नेत्यांना, तुम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढा. तुम्हाला माहिती लोकशाही मार्गाने निवडणूक तुम्हाला जिंकता येणार नाही, तर तुम्ही पैशाच्या बळावर, गुंडांच्या बळावरच तुम्ही इलेक्शन जिंकू शकता. तुम्ही लोकशाही मार्गाने इलेक्शन जिंकू शकत नाही. ही नामर्दाची अवलाद आहे आणि नामर्द हे अशीच कामं पूर्ण संपूर्ण देशामध्ये करत आहेत, खालून गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत. तुम्ही एक लोकशाही मार्गाने इलेक्शन लढण्याचं काम करा, तुम्हाला ही जनता नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बंद करा तिला, त्याचं घर दाखवा, घर, हे त्याचं घर दाखवा, याची बाईट घ्या ना जरा, घर दाखवा.
नमस्कार, मी उमेदवार दिनेश वसंत कोळी याचा लहान भाऊ. संध्याकाळच्या वेळी सुमारे 6-6:30च्या दरम्यान मी घरात होतो. घरी कोणीच नाही, फक्त आई आणि बहीण होती, माणूसपैकी कोणीच नव्हतं. तर जे उमेदवार आहे BJPचे, त्यांनी माघार घेण्यासाठी कमसे कम 10-15 लोकांना पाठवलं, गावगुंडांना धमक्या देऊ लागले की तुम्ही माघार घ्या, नाही तर तुमचं जीवाचा का बरं वाईट करू आम्ही. तर सर्व घरचे घाबरून गेले. तर या BJPच्या पदाधिकाऱ्यांनी जे कोणी आहे गुंड, गावगुंड, त्यांना एकच सांगितलं की तुम्ही असले कामं करू नका नामर्दासारखे.
तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमी जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.